नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर कमी देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला ते जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 28, 29, 30 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज असून मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागात पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तसे कमी अधिक पावसाचा जोर देखील ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, नंदलाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर या भागात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी तर काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अंबोली, रामगड, धामणे, बाची इकडे मुसळधार स्वरूपात राहील. आणि बिचेलियम, अंजुनियम, कानागोंबे, बेडशी, अल्रणा, पारसेम, औरस, सावंतवाडी, अंबोली, वेंगुर्ला या भागात जोरदार अतिवृष्टीचा अंदाज राहील. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. महापन, कुडल, वायगणी, पोईपकासल, कणकवली आणि मालवणलाही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता अंबोली, चांदगडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातील अतिवृष्टीची शक्यताही जबरदस्त पुढील 3 दिवसात राहील. खारेपाटण, गगनबावडा तसेच राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पश्चिम भागात जास्त राहील. आजरा, कडेगाव, गारगोटी, राधानगरी, बिद्री, गगनबावडा, परोळा, संगळूर, मलकापूर, कोकरूड या पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, मालजाटी, चिकोडी या भागात राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, जितविल, किनी, कोडाली, इस्लामपूर, आष्टा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका मध्यम राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, मालजाटी या भागातील मध्यम हलका राहील. शिरगोपी, कुडाची, अथणी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात राहील. शिरळ, सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, इस्लामपूर, नरसिंहपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. विटा, खानापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराज, फुसेवली, औंध, मायानी, वडोज, सातारा, कोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरा, मोलदिक्सल, वाई, खंडाळा तसेच बोरशेवालाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लोणात, लाटे, नांदल, बराड, शिंगणापूर, निंदाल, दहिवाडी या भागात हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माखंजन, हेडवी, गुहागर, मारगाव तांबे, दाभोल तसेच दापोली आणि खेड, सागदेव, उसटपोट, घोगरे इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, महाड, वर्धनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे भोर, शिरवळ तसेच खेटवल्ले, सासवड, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. पुणे, दायरी, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावळे मध्यम स्वरूपात राहील. कसमत, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच आंबे, कळवण, शिरगाव, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा अतिवृष्टीसारखा पाऊस या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, बारामती, लाटे, फलटण, बराड, नांदल, लोणात, अद्राकी हलका मध्यम राहील. तसेच शिंगणापूर, निंदाल, दहिवाडी, म्हसवड, दिघाची या भागातील हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आटपाडी, चिनके, सांगोळे इकडे हलका मध्यम राहील.
तसेच सोलापूर जिल्ह्याकडे मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुवेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंदूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, आळंदा, रुदुरवाडी, उमरगा, तुगाव, अज्जनाम, घोटाला, नलदुर्ग, ओटी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वरवंग, पानेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल, कुरुडवाडी, बेमले, टेंभुर्णीलाही मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, करमाळा, राशीन, भिगवण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पडेगाव, दौंड, श्रीगोंदा, नार्वे, बोरी, बांबर्डे, शिरूर, पुणे जिल्ह्याचा काही परिसर इकडे हलका मध्यम राहील. आणि कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई मध्यम स्वरूपात राहील. काडा, राळेगाव, सुरेगाव इकडे मध्यम हलका राहील. पारनेर, सुपे, भालवानी, अहिल्यानगर, अलियाने, नारायणगाव, मजुन्नर, ओतूरलाई हलका मध्यम राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, संगमनेरलाई बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, बांबुरी, घोडेगाव, अमरापूर, भगूर, जांभळीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, दहेगावणे, धाकीपाल, पैठण, बनास नेवासा जोरदार स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिका बन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, पेण, शिरोळ, अलिबागला अतिवृष्टीचा जोर राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, पेठ, नरेल, मुरबाड आणि बदलापूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वसई, विरार आणि सपाले, पालघरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. उंबरपाडा, पेलविक, शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी तसेच गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. घारगाव मांडवे हलका मध्यम राहील. तसेच वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नांदूर, शिंगोटी हलका मध्यम राहील. तिरडी, टुबरे, पांढुर्ली, नाशिक, देवळीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, साक्रे, देवगाव तसेच मंजूर, येवला, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूरलाही मध्यम स्वरूपात येईल. मनमाड, नांदगावलाही मध्यम स्वरूपात येईल. वणी, डोडांबे, चांदवड, जोपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, अंजंग, निमशोडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंजाले, कुसुंबे, चिंचगड, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दिवी, दुसाने, अंजाले, खरपाली तसेच नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तर धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, आर्वी, वक्रोडलाई मध्यम स्वरूपात राहील. नवारी, अमळनेर, कापडणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोड, गुढी, इसाले, सुले, सांगवी, वडबिके, मालगाव, असोलखिटिया मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात निवाल, सेंधवा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आवाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. जानोरी, फैजपूर, रावेर, मुक्ताईनगर, भुसावळलाई मध्यम हलका राहील. जळगाव, धरणगावलाई मुसळधार स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, भोवड, बडगाव, पाचोरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, हतनूर, विरमगाव, फुलंब्री, एलगुपा तसेच तालवड, मामदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सानसी, पिंपरी, काचूड, पाचूड, दाकेपाल, पैठण आणि लिंबेजळगाव, गंगापूर, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, वारीगावारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, अंबड, गोलपांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज आहे. दाबडी, हंसाबाद इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळीलाही मध्यम स्वरूपात राहील. येलम, चौसला, पाटोदा, खर्डा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडवणी, मांजलगाव, शिरसूल, सोनपेठलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, राणी सावरगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वेरबंग, पानेगाव, बार्शी, बडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, खोंडबाडा, लातूर तसेच बोकडा, रेणापूर, लातूर रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, मुरकी, उदगीर, रावणकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, खोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटुमडीलाही जोरदार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला अद्रापूर, बसमत, पूर्णा, भोकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोवा, कंधार, बुजुक, गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, आष्टी, सेलू, पाथरीलाही हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरसुंदी, किनवट, उमरखेडलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करजनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, रिसोड तसेच बीबी, लोणार, मेहकर, डोंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवल, गिरडा, बुलढाणा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मोताळा, पिंपरी गावली, बोर्ड, मलकापूर, दिघी, नांद्रोणा, जळगाव जमत, पलसी, आलेवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, तेलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील.
आणि खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, बुरगाव मंजू इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, चिकडीला, हरसाल, धारणी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा तसेच मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका मध्यम राहील. आणि तसेच उत्तरेकडे पावसाचा अंदाज बघितला असता आर्वी, वडोणा, लाडगड, कर्जना, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा हलका राहील. जामोडा, कलम, टाळेगाव, दुर्ग, पिंपरीलाई हलका मध्यम राहील. रुई, जवई, डिग्रस, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे हलका मध्यम राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, जामणीलाई मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पुरी, कोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल तसेच डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा नागपूर, कामठी, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी या भागात बघायला मिळणार आहे. तसेच पाचगाव, बुटीबोरीलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि लगतचा परिसर बघितला असता भंडारा जिल्ह्याचा उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, आडेल, गोतंगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, मंगरुळी, अकोला, करपस जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरीटोळा, आमगाव, गोंदिया, लांजी, तुमसर, तिळा, गोबरवाही, निपाणी, डोंगरी या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, तुलमाल, अरमोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव तसेच कापसी, पंगचनूर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खेडगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाले, चंद्रपूर, भाटाडी, भद्रावती, वणीगायर मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चारगोबेकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.